तेल्हारा तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन तर्फे तेल्हारा तालुका अध्यक्ष हरिष टावरी व विविध कार्यक्रम संपन्न. सर्वप्रथम अडगाव बुद्रुक येथे आदिवासी शाळा ढोणे विद्यालय अडगाव बुद्रुक येथील सर्व केमिस्ट सभासदांनी मिळून आयोजित कार्यक्रमामध्ये तालुक्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव तथा सर्व पदाधिकारी यांची उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्यानंतर अडगाव बुद्रुक येथील अहोरात्र जनतेच्या संरक्षणार्थ झटत असलेले अडगाव येथील पोलीस चौकीमध्ये कार्यरत असलेले पोलीस अधिकारी व सहकारी यांचा शाल व श्रीफळ सत्कार करण्यात आला. त्यानंतर हिवरखेड येथे जाऊन सर्व केमिस्ट यांच्या सदिच्छा भेट देऊन फार्मासिस्ट दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर तेल्हारा येथे मनोहरराव नारायणराव नेत्रालय नांदुरा शाखा तेल्हारा येथे मोफत नेत्र तपासणीचे शिबिर आयोजित करण्यात आले. त्यामध्ये सर्व असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच सकाळी 10:30 ते 2 या वेळेत मोफत दंतचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये सर्व असोसिएशनचे पदाधिकारी व केमिस्ट सभासद उपस्थित होते. याप्रमाणे जागतिक फार्मासिस्ट दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास सर्व तालुका केमिस्ट सभासदांचे सहकार्य लाभले. रात्री 9 वाजता असोसिएशनची मासिक सभा घेण्यात आली. त्यामध्ये सविस्तर जागतिक फार्मासिस्ट दिवसानिमित्त सर्वांना माहिती देण्यात आली. फार्मासिस्ट दिवस का साजरा केला जातो व फार्मासिस्ट दिवसाचा इतिहास पठण करण्यात आला. तसेच दानापूर येथील आमचे केमिस्ट बांधव घनश्यामजी फापट यांची कन्या पंखुडी फापट इंग्लिश कॉम्पिटिशनमध्ये तालुक्यामधून पहिला क्रमांक मिळवल्याबद्दल तिचा सत्कार करण्यात आला. पुढील वाटचालीस आशीर्वाद देण्यात आला. त्यानंतर आयोजित साई मेडिकल तेल्हारा यांच्यातर्फे स्नेहभोजनाचा कार्यक्रम आस्वाद घेऊन सभा संपन्न झाली. अशा प्रकारे कार्यक्रमाची 25 सप्टेंबर 2025 रोजी सांगता करण्यात आली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.